नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज तुम्हा सर्वांचा एन एम एम एस हा पेपर झालेला आहे. एन एम एम एस या परीक्षा ही परीक्षा तुम्ही दिली आणि त्या परीक्षेमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळतीलच यामध्ये काही शंका नाही. तरी पण आपण या ठिकाणी गणित या पेपरचा या पेपरची ॲन्सर की या ठिकाणी पाहूया. संभावित ॲन्सर की गणित या विषयाची आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर या परीक्षेमध्ये ए बी सी डी असे चार ग्रुप होते. तर या चार ग्रुपमध्ये प्रश्न तेच आहेत, पण त्यांचा प्रश्नानुक्रम वेगळा आहे. आता या ठिकाणी हा एकाहत्तरावा प्रश्न असेल तर दुसऱ्या पेपरमध्ये वेगळा याचा नंबर असू शकते. तर प्रश्न जवळपास तेच आहेत, तरी पण बघूया. चला तर मित्रांनो पाहूया, एकाहत्तरवा हा प्रश्न आहे या पेपरमधला गणित या विषयाचा. आकृतीमध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असून ओ डी बरोबर दहा सेंटीमीटर, ओ एम सहा आहे. तर आपल्याला ए बीची लांबी काढायची आहे. तर मित्रांनो आपल्याला माहीत आहे O M perpendicular A B आहे. O M perpendicular A B, A B is the chord, A B जीवा आहे आणि ओ एम ही जीवेवर लंब आहे. जीवेवर टाकलेला, केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो हे प्रमेय आपल्याला माहिती आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी एक ट्रायंगल तरा तयार करू. असं आपण एक ट्रायंगल झाला ओ एम ए आणि ओ एम ए हा राईट अँगल ट्रायंगल आहे, म्हणून आपण या ठिकाणी पाय बाय पायथागोरस पायथागोरसचे प्रमेय वापरू शकतो. आणि त्या पायथागोरसच्या प्रमेयानुसार O A square equal to O M square plus A M square या नियमाचा आधार घेऊन आपल्याला ओ एम दिलेला आहे, ओ डीसुद्धा दिलेला आहे, म्हणजेच ओ ए दिलेला आहे. यावरून आपल्याला हे ए एम काढता येते. ए एमच्या डबल केल्यानंतर आपल्याला ए बी मिळते. तर अशा प्रकारे ए एम आठ येते आणि आठच्या डबल केलं तर सोळा, म्हणजे <coughs> answer two is the correct answer आहे. दुसरी दुसरा प्रश्न आहे बहात्तर, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? तर या परिमिती या आकृतीची परिमिती काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक रेषा काढावी लागेल आणि या ठिकाणी नंतर मग अशा आपल्याला दोन हे वेगळ्या आकृत्या मिळतील आणि या वेगळ्या आकृतीची आपल्याला परिमिती काढल्यानंतर आपल्याला करेक्ट आन्सर मिळून जाईल ए बरोबर नव्वद मीटर. त्या पुढचा प्रश्न आहे त्र्याहत्तरावा, वजा सात minus seven bracket minus two, खालीलपैकी योग्य चिन्ह वापरा आणि minus seven is less than minus two म्हणजे करेक्ट आन्सर टू असेल. त्या पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कंसामध्ये ए अधिक बी घन वजा ए वजा बीचा घन चे सोपे रूप खालीलपैकी कोणते? A plus B whole cube minus A minus B whole cube. तर या प्रश्नाचे करेक्ट आन्सर आपल्याला मिळून जाईल, ते असेल चार, ऑप्शन नंबर चार, two B cube plus six A square B. याला सोडवल्यानंतर आपल्याला हे आन्सर मिळून जाईल मित्रांनो. तर पुढचा प्रश्न आहे पंच्याहत्तरावा. यामध्ये जर M is directly proportional to M, N is directly directly proportional to M and M equal to three असताना एन इक्वल टू ट्वेल्व, तर एन इक्वल टू ट्वेंटी असताना एमची व्हॅल्यू काढायची, एमची किंमत काढायची आपल्याला. ऑप्शन आहे शंभर, पाच, छत्तीस आणि चार. तर आपण याला सोडवल्याच्या नंतर आपल्याला करेक्ट आन्सर मिळून जाईल, ते असेल पाच, म्हणजे ऑप्शन क्रमांक टू. त्यानंतर शहात्तरावा प्रश्न आहे, माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा पाच वर्षे जास्त आहे. माझे वय एक्स वर्ष आहे, तर मित्राचे वय किती वर्ष असेल? समजा आपले माझे वय समजा किती आहे, एक्स वर्ष आहे. एक्स भागीला दोन म्हणजे निम्मे, त्याच्यात पाच मिळवायचे, म्हणजे करेक्ट आन्सर मिळेल आपल्याला पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, चाळीस एम वर्ग भागीला तीस एमचा घन. याचा आपण करेक्ट आन्सर अशा प्रकारे काढू शकतो. चाळीस एम गुणिला M divided by thirty M into M into M, हे कॅन्सल होतील. काय राहील मग? Four by three into M, four by three into M म्हणजे आन्सर ऑप्शन नंबर ए एक. पुढचा प्रश्न पाहूया अठ्ठ्याहत्तर सेवन्टी एट, घनमुळात शून्य पॉईंट एकशे पंचवीसची किंमत खालीलपैकी कोणती? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शून्य पॉईंट पाच. एकोणऐंशीवा प्रश्न आहे, पाच हजार रुपये रकमेची तीन वर्षाची चक्रवाढ व्याजाने सहासष्ट पंचावन्न रुपये एवढी रास होते, तर व्याजाचा दर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा टक्के. चक्रवाढ व्याजाने मिळणारी रास हे सूत्र वापरायचं, म्हणजेच E equal to P one minus R upon hundred raise to ten raise to three. क्रमांक ऐंशीवा, शेजारील आकृतीत जर ये रेषा यम समांतर रेषा N, line M parallel line N आणि पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढा. तर या ठिकाणी काय थ्री एक्स अँड एक्स हे आंतरकोन आहेत आणि तुम्हाला माहीत आहे मित्रांनो आंतरकोन हे पूरक असतात, म्हणजे या दोघांची बेरीज तीनशे एकशे ऐंशी असेल तर तीन एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी म्हणून एक्स बरोबर पंचेचाळीस असं आपल्याला मिळून जाईल. म्हणजे एक्स या ठिकाणी करेक्ट व्हॅल्यू जी आहे एक्सची ती आपल्याला मिळेल three x plus x equal to one eighty, therefore four x equal to one eighty, therefore x equal to forty five is the correct answer. एक्क्याऐंशीवा प्रश्न पहा, पुढील त्रिकोण कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतील? तर यांची एकास एक संगती मित्रांनो बघा आता P Q R U S T म्हणजेच correct answer is option number three. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, एक्स वजा वीस व एक्स अधिक तीस हे एकमेकाचे कोटिकोन आहेत तर एक्सची किंमत काढा. तर या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत काढण्यासाठी काय करावं लागेल, एक्स वजा वीस अधिक एक्स अधिक तीस बरोबर नव्वद, म्हणजेच एक्स बरोबर चाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे करेक्ट आन्सर असेल. त्यानंतर या पदावलीची किंमत, पदावलीची किंमत कंचे भागू बेव या पद्धतीने जर सोडवले तर आपल्याला पर्याय क्रमांक चार म्हणजेच चौदा हे उत्तर मिळेल. त्यानंतर चौऱ्याऐंशी या प्रश्नाचं उत्तर आहे, लांबी रुंदी आणि उंची दिलेली आहे.
गोदामात वीस सेंटीमीटर बाजू असलेली घनाकृती आहे. वीस सेंटीमीटरचं आपल्याला मीटरमध्ये करायचं आहे आणि ते मीटरमध्ये करून आपल्याला ॲन्सर काढायचं आहे. तर ॲन्सर आपल्याला करेक्ट ॲन्सर जे मिळेल ते असेल तीन, पर्याय क्रमांक तीन, पंधराशे पंधराशे खोकी मावतील. पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या स्तंभालेखामध्ये सर्व स्तंभाची उंची शंभर एकक असते? तर अर्थातच शतमान म्हणजे पर्याय क्रमांक तीन. शहाऐंशीव्या प्रश्नाचं उत्तर आहे, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या आत असेल आत असतो म्हणजे अंतर्भागात असतो. पर्याय क्रमांक एक, लघुकोन असल्यामुळं. सत्याऐंशीवा प्रश्न बघा, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी एकशे ऐंशी चौरस सेंटीमीटर असून त्याच्या कर्णाची लांबी चोवीस सेमी असल्यास दुसऱ्या कर्णाची लांबी D one into D two म्हणजेच दुसऱ्या कर्णाची लांबी किती असेल मग पंधरा सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा प्रश्न आहे, जर छापेल किंमत सतराशे रुपये, विक्री किंमत पंधराशे चाळीस रुपये असेल तर सूट असेल एकशे साठ रुपये. सूट किती असेल? एकशे साठ. सतराशे वजा पंधराशे चाळीस. एकोणनव्वदावा प्रश्न, यम वर्ग वजा एन वर्ग छेद यम अधिक एन कंसाचा वर्गचे संक्षिप्त रूप ते काय असेल? यम वर्ग वजा एन वर्ग म्हणजे काय? एम अधिक एन, एम वजा एन. तर हे सोडवल्यानंतर आपल्याला करेक्ट आन्सर मिळून जाते ऑप्शन नंबर एक. त्यानंतर नव्वदावा प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीमध्ये चौकोन ए बी सी डी आयत आहे, तसेच ए सी पाच वर्गमुळात तीन, ए बी पाच वर्गमुळात दोन, तर बाजू ए डीची लांबी काढायची. ए डीची लांबी काढायची म्हणजेच बी सीची काढायची, कारण आयत असल्यामुळे ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे आणि ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे. तर आपल्याला ट्रायंगल ए बी सी हा राईट अँगल ट्राय ट्रायंगल घ्यायचा आणि बाय पायथागोरस हे काढायचं. पायथागोरसच्या प्रमेयाचा वापर करून बाय पायथागोरस थेरम जर आपण केलं तर काय मिळेल आपल्याला? A C square equal to A B square plus B C square. आणि हे जर आपण सोडवलं तर आपल्याला याचं करेक्ट आन्सर मिळून जाईल, ते असेल पाच सेंटीमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. हां दोन. म्हणजे बघा ना आता ए सी म्हणजे पंचवीस गुणिला ए सीचा वर्ग म्हणजे पंचवीस गुणिले तीन झालं, तीन सॉरी म्हणजे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर आणि हे पंच्याहत्तरमधून पाच वर्गमुळात दोनचा वर्ग म्हणजे पंचवीस गुणिले दोन, पंचवीस गुणिले दोन म्हणजे हे झालं पन्नास. पंच्याहत्तरमधून पन्नास गेले, राहिले पंचवीस. पंचवीस काय झालं, पंचवीस बी सीचा वर्ग झाला म्हणजे ए डीचा वर्ग, म्हणजेच बी सी किंवा ए डी हे दोन्ही सारखे आहे. ए डीची लांबी किती येईल मग पाच येईल. So the correct answer is option number two. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे ॲन्सर की पाहिलेली आहे आज झालेल्या N M M S SAT या परीक्षेची गणित हा पेपर या ठिकाणी आपण त्याची ॲन्सर की पाहिलेली आहे. तर बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही तुमच्या उत्तराची खात्री घ्या, खात्री करून घ्या मित्रांनो, तुम्हाला नेम नेमकी नक्की किती मार्क मिळतील याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया पुत्र्या पुढील सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद, नमस्कार.